नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील माझ्या marathi_guru चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नेहमी वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचत असता, टीव्हीवर तुम्ही नेहमी बातमी ऐकत असता. आपण ह्या ज्या बातम्या ऐकतो, वाचतो, मग या बातम्या तयार कशा करायच्या, थोडक्यात बातमी लेखन कसं करायचं, या विषयात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बातमी लेखन करत असताना कोणकोणत्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे, त्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असला पाहिजे, किती त्याचे परिच्छेद असावेत आणि बातमी लेखन करताना कोणती काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मग वेळ दडवू नका, फटाफट नोटबुक, पेन्सिल, पट्टी, पेन घेऊन तयार राहा आणि आजच्या आपण बातमी लेखनाला सुरुवात करणार आहोत. marathi_guru हो जा सुरू.
तर विद्यार्थी मित्रांनो, बातमी लेखनासाठी आवश्यक मुद्दे काय आहेत ते आपण समजावून घेऊ. घडलेल्या घटनांचा काळ, स्थळ आणि संबंधित व्यक्तीचा उल्लेख बातमी लेखनामध्ये करावा. घडलेल्या घटनांचे व प्रसंगाचे अचूक वर्णन करावे. घटनेचा शीर्षक आणि स्पष्टीकरण आकर्षक व मोजक्या शब्दात असावे. वाक्य आणि परिच्छेद हे लहानच असावेत. बातमी लेखनात अलंकारिक भाषा, रसाळ भाषा व नकारात्मक भाषेचा अजिबात वापर करू नये. शक्यतो आपली बातमी कमीत कमी शब्दामध्ये आणि कमीत कमी पॅराग्राफमध्ये लिहावी. तर चला आपण पुढची बातमी बघूया. या सर्व मुद्द्यांचा आपण समावेश करून एक छानशी बातमी तयार केली आहे, ती बातमी आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, बातमी लेखनाचा प्रश्न काय आहे तो आधी आपण समजावून घेऊया. प्रश्न असा आहे, आदर्श विद्यालय लातूर येथील शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्ताने वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला, या विषयावर बातमी लिहा. तर यानुसार आपल्याला बातमीचं लेखन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या उत्तरपत्रिकेत किंवा आपल्या वहीमध्ये एक चौकोन आखून घ्यायचा आहे, जसा तुम्हाला या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर वरच्या डाव्या बाजूस तुम्हाला आमच्या वार्ताहराकडून या शब्दाचा अर्थ असा आहे की बाय our reporters. त्यानंतर त्याच ओळीमध्ये उजव्या बाजूस आपल्याला तारीख लिहायची आहे. तारीख लिहिताना पण विचार करून या तारखेचा उल्लेख करायचा आहे. जसं प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीला असतो, त्याच्या दुसऱ्या दिवशीची तारीख म्हणजे 27 जानेवारी 2024 असा आपण इथे उल्लेख केला आहे. त्यानंतर एक ओळ सोडून लोकमत हे एका वर्तमानपत्राचं नाव या ठिकाणी उल्लेख करायचा आहे आणि थोडंसं मोठ्या अक्षरात बोल्ड असलं पाहिजे आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी त्याला एक चौकोन तुम्ही करायचा आहे. त्यानंतर या बातमीची तुम्हाला हेडलाईन लिहायची आहे. तर बातमीची हेडलाईन काय असू शकते? शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, तर या वृक्षारोपणाचा अनुसरून आपण झाडे लावा, पर्यावरण जगवा किंवा पर्यावरण वाचवा अशा प्रकारची हेडलाईन आपण इथे लिहून आपण आपल्या बातमीला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघत असाल की इथे आपण 3 पॅरेग्राफमध्ये बातमीचं लेखन केलं आहे. पहिल्या पॅरेग्राफमध्ये सुरुवातीला आपल्याला दिनांक, वार, ठिकाणाचे नाव, शाळेचे नाव, कोणता एखादा खास दिवस आहे त्या दिवसाचा उल्लेख, जसं प्रजासत्ताक दिन आहे, आणि त्यानंतर त्याच पॅरेग्राफमध्ये एखाद्या प्रमुख पाहुण्याचं नाव तुम्हाला उल्लेख करायचा आहे. या सर्व घटकांचा वापर करून आपण पहिला पॅरेग्राफ, पहिला परिच्छेद कसा लिहिला आहे त्याचं मी वाचन करत आहे. काल दिनांक 26 जानेवारी मंगळवारी लातूर येथील आदर्श विद्यालय या शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध मराठी कलाकार माननीय श्री नाना पाटेकर उपस्थित होते. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये तिथे शाळेमध्ये वृक्षारोपणाच्या निमित्ताने काय काय झालं आहे, कोणती घटना घडली, एक थोडक्यात त्याचं वर्णन करायचं आहे. उदाहरणार्थ दुसरा पॅरेग्राफ बघा. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर माननीय श्री नाना पाटेकर यांच्या शुभ हस्ते पिंपळाचे झाड लावून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनीही एक एक झाड लावून या कार्यक्रमात सहभाग दर्शवला. विद्यार्थ्यांनीही मोठ्या उत्साहाने शाळेच्या मैदानात, बागेत आणि परिसरात वृक्षारोपण केले. तिसरा पॅरेग्राफ हा या बातमीचा शेवट करायचा आहे. तो शेवट कशा प्रकारे असला पाहिजे? माननीय श्री नाना पाटेकर यांनी वृक्षाचे महत्त्व सांगून पर्यावरण रक्षणाचा महत्त्वाचा सल्ला दिला. मुख्याध्यापकांच्या आभार प्रदर्शनानंतर मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा समारोप झाला. समारोपचा अर्थ आहे इथे शेवट झाला, एंड झाला.
तर विद्यार्थी मित्रांनो, बातमी लेखनामध्ये कशा प्रकारे आपण माहितींचा उल्लेख करायचा आहे या बातमीमध्ये आपण पाहिलं. दुसरा पॅरेग्राफ आणि तिसरा पॅरेग्राफ हा थोडासा उल्लेखनीय असायला हवा. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये आपण त्या कार्यक्रमात झालेल्या घटनांचं वर्णन केलं आणि तिसरा जो पॅरेग्राफ आहे या पॅरेग्राफमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपण बक्षिसं देण्यात आली किंवा त्यांनी विद्यार्थ्यांना कशा प्रकारे महत्त्वाचा सल्ला दिला आणि या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये मुख्याध्यापकांनी आभार प्रदर्शन केलं. म्हणजेच या वृक्षारोपण कार्यक्रमात उपस्थित असणारे विद्यार्थी, शिक्षक आणि प्रमुख पाहुणे यांना thanks म्हणजेच आभार प्रदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं, हे तुम्हाला त्यामध्ये उल्लेख करायचा आहे. खाऊ म्हणजे एखादं बिस्किट आहे, स्नॅक्स असेल, काहीतरी खाण्याच्या वस्तू. आणि शेवटी हे आठवणीने लिहायचं, राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा समारोप झाला. तर अशा पद्धतीने तुमची बातमी लिहून झाली की मग तुम्ही जो हा चौकोन तयार केला आहे तो चौकोन खालून बंद करायचा. अशा प्रकारचं बातमी लेखन केल्यास तुम्हाला 5 पैकी 5 गुण मिळण्याची दाट शक्यता आहे. पण यासाठी तुमच्या शुद्ध लेखनाच्या चुका नसल्या पाहिजेत, कोणत्याही प्रकारची ओव्हर रायटिंग म्हणजे खाडाखोड नसली पाहिजे, प्रेझेंटेशन खूप छान असलं पाहिजे, तुमचे हँडरायटिंग हस्ताक्षर खूप सुंदर असलं पाहिजे आणि बातमी दिसायला खूप छान आणि वाचकाला म्हणजे परीक्षकाला वाचतानाच ती बातमी खूप आवडलीही पाहिजे. यासाठी तुमचं भाषेवर चांगलं प्रभुत्व हवं आहे, चांगलं वाचन आहे आणि सर्वात महत्त्वाचं अनेक बातम्या तुम्ही वाचल्या पाहिजेत आणि त्याचा लिहून तुम्ही सराव केला पाहिजे, तरच अशा प्रकारची बातमी लिहून तुम्ही 5 पैकी 5 गुण मिळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.